नमस्कार, मी आले घाडगे फार्म हाऊसवरती. खूप सुंदर असं फार्म हाऊस आहे आणि तुम्ही बघू शकता की आजूबाजूचा परिसर बघू शकता, मस्त असं हिरवळ आहे आणि हे जे हिरवळ आहे ते अक्षरशः असं निसर्गामध्ये दडपलेलं आहे आणि खरंच खूप सुंदर दिसतंय. आजूबाजूला झाडी आहेत, तुम्हाला अतिशय प्रचंड आवडेल असं परिसर आहे. ह्या साईडला सुद्धा नदी आहे, ह्या बाजूला सुद्धा नदी आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोरच आहे घाडगे हाऊस. चला, खूप सुंदर असं फार्म हाऊस आहे. हा आहे त्याचा एंट्री गेट, हा आहे त्याचा एंट्री गेट. या त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, एक मिनिट मी गेट लावते. त्यांची स्वतःची ही बाग आहे. ह्या बागेमध्ये तुम्ही बघू शकता आंब्याची झाडं लावलेली आहेत, खूप प्रकारची झाडं लावलेली आहेत. पेरू आहे, चिक्कू आहे, पपईची झाडं आहेत, तसेच वेगवेगळ्या फुलांची झाडं आहेत आणि सुंदर असं परिसर आहे. तुम्हाला खरंच खूप प्रचंड आवडेल, कधीतरी इथे येऊन व्हिजिट करा. ही सगळी कलमाची झाडं आहेत, कलम लावलेले आहेत त्यांनी. आणि हा आहे फार्म हाऊस. हे त्यांचं छोटंसं अंगण आहे. असं वाटतं कोकणात आल्यासारखं. पाहू शकता मस्त असं छानपैकी. हे बघा, हा आहे फार्म हाऊस. फार्म हाऊसचं नाव आहे निर्मळ महादेव. खूप सुंदर असं आहे. चला तर मग आपण आतमध्ये पाहूया. एंट्री केल्यानंतर पहिलंच हा आहे झोपाळा, विश्रांती. चला आतमध्ये या. हा आहे हॉल, पूर्ण फॅमिली येऊ शकते, मित्रमंडळी. त्याच्यानंतर इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुद्धा सोय आहे. स्टार्टिंग किचन पासून करूया आपण. चला, हे आहे किचन, बघू शकता खूप सुंदर असं किचन आहे. आणि ह्या आहेत ताई आणि ह्या ताईंचे मिस्टर आहेत आणि ते आपल्यासाठी जेवणाची सोय करतात आणि खूप सुंदर असं जेवण बनवतात ते. दोघांची मेहनत खूप. चला, त्यानंतर इथे
नाही नाही, रेंज नाही.
या, हे आहे बेडरूम. पाहू शकता खूप सुंदर असा एक बेडरूम आहे. वॉशरूम आहे इथे. या आतमध्ये हे वॉशरूम आहे, टू इन वन.
चालेल, ठेवतो.
त्यानंतर आहे इथे छोटंसं मंदिर, देवघर. पाहू शकता खूप सुंदर असं आहे. आपले महादेव बसलेले आहेत मंदिरात. चला तर या स्विमिंग दाखवते तुम्हाला. हे आहे आपलं स्विमिंग पूल. या, खूप सुंदर असं स्विमिंग पूल आहे. आमची फॅमिली आहे, एन्जॉय करताना तुम्हाला दाखवते. त्यानंतर अशा आजूबाजूला खूप सुंदर अशी फुलांची झाडं सुद्धा आहेत, पाहू शकता तुम्ही.
अरे फॅमिली दाखव.
त्यानंतर हे आपलं स्विमिंग पूल आहे.
मुली लाजतात.
चला या. चला. त्यानंतर इथे इथे जेवण केलं जातं. इथे हा आहे डायनिंग टेबल, फॅमिलीसोबत आपण एन्जॉय करू शकतो. चला आपण टेरेसवरती जाऊया. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे खूप सुंदर असे झाड आहे आणि हे आहे गावठी कढीपत्त्याचं झाड. हा आहे कढीपत्ता. हम्म, खूप छान वास येतोय. चला तर मग
काय झाला? व्हिडिओ मध्ये आला, ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये चड्डीमध्ये.
आता आपल्याला जायचं आहे टेरेसवरती. आणि हां, इथे झोपण्याची पण सगळी व्यवस्था आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप जर जास्त प्रमाणात माणसं वगैरे आले, तुमची फॅमिली, मित्रमंडळी कोणी आले तर त्यांच्यासाठी झोपण्यासाठी अशा गाद्यांच्या सोयी केलेल्या आहेत. दोन्ही साईडला सोफे आहेत. त्यानंतर इथे उषा सुद्धा आहेत. चला तर वरती जाऊया
भूषण, भूषण दाखव, भूषण दाखव.
जाण्यासाठी.
हा आहे टेरेस. तुम्ही पाहू शकता टेरेसवरून खरंच खूप सुंदर असं निसर्ग दिसतंय. चारी बाजूला हिरवगार वातावरण आहे आणि थंडीत तर खूप छान वाटतंय. चला तर आपण बेडरूम पाहूया. बेडरूममध्ये जाऊया. सॉरी, बेडरूममध्ये आमचा खूप पसारा आहे. हा एक बेडरूम आहे. त्यानंतर आपला वॉशरूम पाहूया. आणि हे बसण्यासाठी, आराम करण्यासाठी कॉट्स आहेत. खरंच खूप सुंदर असं वाटतं, मन प्रसन्न होऊन जाईल. पाहू शकता स्विमिंग पाहू शकता. आज मस्त असं डोंगर आहेत, छान असे दिसतात ते बघा तुम्ही. पावसाळ्यात एक नंबर असं वाटणारं सीन आहे. आणि तुम्हाला घाडगे हाऊस कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. आणि मी कमेंटमध्ये एक नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही फार्म हाऊस बुकिंग करू शकता. धन्यवाद.